नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy, Nevasa, Ahilyanagar, Savedi या दोन्ही ठिकाणी होमिओपॅथीचे क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून आम्ही AVN सारखे आजार, ज्यामध्ये खुब्यातील बॉलला रक्तपुरवठा कमी होऊन तो खराब होण्याचा अलीकडच्या काळामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर CRT सारख्या त्रासांवरती उपचार करतो, ज्यामध्ये मणक्यामध्ये नस दबणे आणि त्यामुळे कमरेत आणि पायामध्ये तीव्र त्रास होणे, यावर उपचार केल्यानंतर असंख्य ऑपरेशन आम्हाला टळताना दिसतात. तर अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत यश हाळे, जो की नागपूर येथून माझ्याकडे आलेला आहे आणि त्याचा आता जवळजवळ 3 ते 4 महिन्याचा ट्रीटमेंट झालेला आहे. उपचारादरम्यान तो कसा होता, नंतर कसा आहे, आपण त्याची चर्चा करूया. यश, काय सांगशील?
आता माझे नाव यश आले, मी नागपूरहून आलो आहे. मला जो त्रास होता, AVN होता थर्ड स्टेजवर. त्याच्या आधी कमरेत जास्त त्रास होता, मला बसणं नाही होत होतं, चालताना खूप त्रास होत होता. आता मी कमसे कम 4 महिने झाले आहे मला दवाई घेत आहे. आता बऱ्यापैकी म्हणजे चांगलं वाटत आहे. 70 ते 80% मला आराम झालेला आहे अजून.
बरं, म्हणजे तुझ्या AVNचा जो त्रास होता खुब्यातल्या याच्या बॉलचा, त्याचं निदान कसं झालं होतं?
हो, तो कमी झालेला आहे.
काय तपासणी केली होती का तू?
मी आपला MRI काढलेला होता. तिथं दाखवलं का मला.
MRI केला होता. तुला माझ्या बाबतीत कसं कळलं, कुठून कळलं तुला?
मला माझ्या कंपनीमध्ये एक मित्र होता, त्यांनी सांगितलं मला याच्याबरोबर याच्याबद्दल.
हां, बरोबर आहे. बरं, मग आता एवढं 500-600 किलोमीटर चालून तू इथपर्यंत आलास, ते कसं ठरवलंस की अचानक कसं ठरवलंस इतक्या दूर जायचं?
हो. आता आराम तर लागलाच पाहिजे होता, कुठून ना कुठून तर आपल्याला इलाज करायचाच होता.
बरोबर आहे. ठीक आहे. मग तू उपचाराला चालू केल्यानंतर साधारणतः किती दिवसामध्ये तुला फरक वाटायला लागला?
म्हणून मी हां. मला कमसे कम 15 ते 20 दिवसानंतर हा फरक वाटायला लागला.
20 ते दिवसानंतर तुला फरक वाटायला लागला. बरं, आता तू साधारणतः 3-4 महिन्यानंतर 70% 80% बरा वाटतोय.
हो.
बरं, तुला वाटतंय यासाठी जे मोठं ऑपरेशन सुचवलं जातं त्या लेवलचा त्रास तुझा कमी झालाय?
हो, कमी झालेला आहे.
कमी झालाय, नक्की. याची खात्री आली तुला की आता नाही भाऊ, मला ऑपरेशन लागणार नाही?
नाही.
नक्की. यश, धन्यवाद तुला या प्रतिक्रियेबाबतीत. तुझ्या प्रतिक्रियेमुळे असंख्य तरुणांचे ऑपरेशन आपल्याला टाळता येतील. तुझ्या ह्या प्रतिक्रियेमुळे इतरांनाही मोटिवेट. आता आपण नागपूरही व्हिजिट चालू करतो आहोत, त्या परिसरातील लोकांना तू काय सांगू इच्छिल?
हो.
तू इतक्या दूर आलास, त्यांना मी जवळ जातोय, नागपूरच्या लोकांना काय सांगशील तू?
नागपूरच्या लोकांना सांगेल की जर आपला त्रास असेल कोणता तर ते इथे व्हिजिट करू शकता. तर नाही व्हिजिट करू शकले तर सर येणारच आहे तिथे आपण आपल्या नागपूरला, तर तिथे व्हिजिट करू शकता तुम्ही.
ठीक आहे, thank you Yash.
नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही नेवासा आणि अहिल्यानगर या ठिकाणी तर उपचार करतोच, परंतु लोकांच्या जवळात जवळ जाऊन त्यांना जे इथे पेशंट्स येतात ते तिथे अधिक प्रमाणामध्ये लोकांना फायदा व्हावा आणि रुग्णांच्या शस्त्रक्रिया टाळता यावे यासाठी आम्ही पुणे, मुंबई, नाशिक, ठाणे, <clears throat> Navi Mumbai, त्याचबरोबर नागपूर, अमरावती, अकोले, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड अशा लातूर अशा असंख्य ठिकाणी व्हिजिट सुरू केलेल्या आहोत. महिन्याच्या एक तारीख आपली प्रत्येक महिन्यातली एक तारीख त्या ठिकाणी दिली जाते. आणि यासाठी अधिक सविस्तर माहितीसाठी आपण 9096317290 या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता. ऑन अपॉइंटमेंट मला प्रत्येक ठिकाणी सकाळी 9 ते 2 या वेळेमध्ये मला भेटू शकता. आणि या प्रकारे आपण शस्त्रक्रियांना जे गरजेचे असते, बऱ्याच ठिकाणी नी रिप्लेसमेंट असेल किंवा फ्रोझन शोल्डर असेल किंवा टेनिस एल्बो असेल, अशा वेगवेगळ्या त्रासांमधून आपण मुक्तता मिळवू शकता. धन्यवाद.